गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांच्या निशाण्यावर असलेले राज्याचे मंत्री Dhananjay Munde यांनी आज कॅबिनेट बैठकीला हजेरी लावली. विरोधकांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येते आहे. Dhananjay Munde यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर राजीनाम्यांच्या चर्चांना उधाण आलंय. मात्र माध्यमांशी बोलताना Dhananjay Munde यांनी राजीनाम्याबाबत भाष्य केलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय समजले जाणारे वाल्मिक कराड यांना मोक्का अंतर्गत पोलिसांनी अटक केली आहे. कराड यांना या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात शरणागतीनंतर अटक करण्यात आली होती. त्याशिवाय देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी हे कराड यांचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळं Dhananjay Munde हे विरोधकांच्या निशाण्यावर आलेले आहेत. मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येते आहे. Dhananjay Munde यांना विरोधकांनी चांगलंच घेरलंय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत मुंडेंच्या विरोधात पुरावे दाखल केले. या भेटीबाबत Dhananjay Munde म्हणाले की अंजली दमानिया या अजितदादांना भेटल्या. यावेळी त्यांनी काही कागदपत्रे दाखवली. जे काही पुरावे दाखवले त्यावर अजितदादा व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्पष्ट उत्तर देतील अशी माझी अपेक्षा असल्याचंही Dhananjay Munde यांनी सांगितलंय. Dhananjay Munde हे आज आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील अशी चर्चा होती. राजीनाम्याबाबत विचारलं असता Dhananjay मुंडेंनी सांगितलं की अद्याप माझ्या राजीनाम्याची मागणी कोणीही केली नाही. संतोष देशमुख प्रकरणात मी प्रथमदर्शनी दोषी आहे की नाही, मी द्वितीय दर्शनी दोषी आहे की नाही, मी राजीनामा द्यावा की नाही हे सगळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार ठरवणार असल्याचं Dhananjay Munde यांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.